मित्रांनो, या महागड्या लेन्सेस सोडा, याच्याबद्दल बोलणार, पण आधी फोटो बघा जे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत. बरं, तुम्हाला काय वाटतं, हे जे आहेत फोटो इतके चांगले, हे सगळे या लेन्सेसने शूट केलेत? म्हणजे ही दोन लाखाची आहे, ही दोन अडीच लाखाची आहे, ही दीड दोन लाखाची आहे, ही दोन लाखाची आहे, आठ लाख, हा पाच लाखाचा कॅमेरा आहे. म्हणजे बारा तेरा लाखाच्या इक्विपमेंटने जसे फोटोज वगैरे किंवा जसे व्हिडिओज येतात ना, तसंच हा एक लाखाचा जो फोन आहे Xiaomi fourteen Ultra तो काढू शकतो. हो, ते फोटोज तुम्ही बघितले ते ह्याच्यावरनं काढलेले होते. हा लिटरली मी म्हणेन one of the best camera smartphone आहे. या स्मार्टफोन बद्दल मी तुम्हाला सांगणार आहे, पण कॅमेराच्या काही काही अशा गोष्टी आहेत जे या बारा तेरा लाखाचे जे लेन्सेस आणि कॅमेरा आहेत ना, डीएसएलआर वगैरे, त्यांच्यामध्ये सुद्धा नाही आहेत. ह्याच्यामध्ये एका स्मार्टफोन मध्ये चार वेगवेगळ्या लेन्सेस आहेत, ते सुद्धा पन्नास मेगापिक्सेलच्या, त्या सुद्धा सगळ्या सोनी लेन्सेस आहेत. जो प्रायमरी आहे मित्रांनो तो आहे सोनीचा L Y T nine hundred हा सेन्सर. हा एक इंचचा सेन्सर आहे आणि डीएसएलआर मध्ये जे नसतं ते व्हेरिएबल अपर्चर आहे याच्यामध्ये, ते सुद्धा चार वेगवेगळे स्टॉप्स आहेत. Aperture F one point six three म्हणजे लो लाईट मध्ये जेव्हा तुम्हाला काढायचे, जास्त लाईट वगैरे पाहिजे तर F one point six three वापरू शकता आणि मग तो जातो all the way up to F four point zero जेव्हा सगळं काही तुम्हाला शार्प पाहिजे असेल. आणि जो दुसरा सेन्सर आहे तो अल्ट्रा वाईड आहे आणि अल्ट्रा वाईड म्हणजे लिटरली इतका अल्ट्रा वाईड आहे की तुमचा एफओव्ही खूपच जास्त आहे. बारा एम एम ची फोकल लेंथ मिळते, तो सुद्धा सोनीचा I M X eight five eight हा सेन्सर आहे. बाकीचे दोन टेलिफोटो आहेत. एक टेलिफोटो आहे तो म्हणजे तुम्हाला three point two X zoom देतो, तो सुद्धा I M X eight five एटच आहे. आणि चौथा जो आहे तो आहे पेरिस्कोप, तो सुद्धा सोनीचा आहे, तो सुद्धा I M X eight five eight आहे आणि तो तुम्हाला फाईव्ह एक्स झूम देतो. म्हणजे ओव्हरऑल जर का फोकल लेंथ बघितल्या तर तुम्हाला अल्ट्रा वाईड मुळे बारा एम एम मिळते, जो प्रायमरी सेन्सर आहे त्याच्यामुळे चोवीस पस्तीस वगैरे मिळते आणि मग त्याच्यानंतर जे टेलिफोटो आहे त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास आणि पंच्याहत्तर मिळते आणि जो पेरिस्कोप आहे त्याच्यामुळे एकशे वीस एम एम तुम्हाला मिळते. म्हणजे टोटल सहा फोकल लेंथ वरती तुम्ही काढू शकता. आणि सगळे जे सेन्सर्स आहेत मागं सगळे ऑटो फोकस आहेत. I mean it is absolutely crazy. आणि फक्त हार्डवेअर बद्दल बोलत नाही, ऍक्च्युअल तुम्ही जेव्हा फोटोज वगैरे याचे बघितले ना, पोर्ट्रेट वगैरे जे काढतो ते क्रेझी गुड. म्हणजे मी तर नुसते लोकांचे पोर्ट्रेट्स वगैरे काढत असतो, पण लँडस्केप सुद्धा मला इतके आवडलेले आहेत ते अल्ट्रा वाईड मुळे. बारा एम एमचा जो अल्ट्रा वाईड तुम्हाला एक मोठा एफओव्ही देतो, क्रेझी. सेल्फी जो आहे तो सुद्धा तुम्हाला बत्तीस मेगापिक्सेलचा आहे, म्हणजे मागं पन्नासचे चार आणि पुढे बत्तीस मेगापिक्सेलचा आहे. पण एक गोष्ट चांगली आहे, प्रायमरी सेन्सर एट के करतो, four K one twenty F P S video shoot करतो, पण बाकीचे जे तीन सेन्सर ते सुद्धा four K sixty F P S ला सपोर्ट करतात. अहो मागं जाऊ दे, पुढे सुद्धा सेल्फी तुम्हाला फोर के शूट करायला देतो. म्हणजे कॅमेराच्या बाबतीत तुम्हाला जे काही पाहिजे एकदम सगळं काही आहे. अजून गोष्टी सांगणार आहे, पण ह्याच्याबरोबर एक फोटोग्राफी किट येतं. जर का तुम्ही एकदम प्रोचे फोटोग्राफर असाल, एकदम जबरदस्त कॅमेरा स्मार्टफोन पाहिजे तर एक फोटोग्राफी किट येतं, जे बेसिकली त्याच्यामध्ये सोळाशे एम एच ची बॅटरी आहे, ऍक्च्युअल फिजिकल शटर बटन आहे, ऑन ऑफ बटन वगैरे आहे. ते मी एमडब्ल्यूसी मध्ये गेलो तेव्हा मी ते वापरलं. लिटरली जसा तुम्ही नॉर्मल कॅमेरा असा क्लिक करता ना, तसंच इथे एक बटन येतं आणि तुम्ही फोटोज वगैरे क्लिक करू शकता. क्रेझी, म्हणजे slow motion nineteen twenty F P S, ते सुद्धा one zero eight zero P, म्हणजे फुल एच डी वरती तुम्ही nineteen twenty F P S slow motion काढू शकता. अरे काय फोर के वन ट्वेंटी तर तुम्हाला देतच जे प्रायमरी सेन्सर आहे ते. अहो तुम्ही दहा bit log video, ten bit log video सुद्धा काढू शकता. म्हणजे तुम्ही एकदम प्रोफेशनल लेवलची व्हिडिओ काढायचे आणि नंतर एडिटिंग वगैरे करायचे, कलर करेक्शन वगैरे करायचे, ते सुद्धा तुम्ही करू शकता. टेन बिट लॉग व्हिडिओ, विचार करा. आणि मित्रांनो फीचर्स आता लायकाच्या पार्टनरशिप बरोबर हे डेव्हलप केलेलं आहे, त्यामुळे ते लायकाचे जे ब्लॅक अँड व्हाईट मोड्स वगैरे येतात, फिल्टर्स वगैरे येतात, जबरदस्त आहे. इनफॅक्ट व्हिडिओग्राफीमध्ये ह्याच्यामध्ये सात लट्स आहेत, म्हणजे लाईव्ह तुम्ही शूट करताना तुम्हाला वॉर्म पाहिजे, कोल्ड पाहिजे, जे सुद्धा मूड पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही ते लट सुद्धा वापरू शकता आणि तुम्हाला जे आउटपुट मिळेल ते तसंच मिळेल. कुठला कॅमेरा स्मार्टफोन मध्ये असं असतं, म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की हा एक five in one, six in one वगैरे कॅमेरा स्मार्टफोन आहे, पण फक्त कॅमेराच चांगला आहे असं नाही, सगळ्या गोष्टी. म्हणजे ह्याचा डिस्प्ले बघितला सिक्स पॉईंट सेव्हन थ्री इंचचा two K plus display, one twenty hertz AMOLED display, one hertz to one twenty hertz पर्यंत, म्हणजे डायनामिक रिफ्रेश रेट वगैरे सगळं जे पाहिजे ते. तीन हजार निट्स ब्राईटनेस येतो, ट्वेल्व बिट ओलेड आहे, डॉल्बी विजनचा सपोर्ट आहे, एच डी आर टेन प्लसचा सपोर्ट आहे. म्हणजे what do you want in a display, सगळं काही आहे याच्यामध्ये. परफॉर्मन्ससाठी एट जेन थ्री प्रोसेसर आहे, L P D D R five X latest RAM type आहे, त्यानंतर U F S four point zero storage type आहे, twelve two fifty six G B variant base variant आहे, वरचा जो व्हेरियंट आहे तो तुम्हाला फाईव्ह वन टू जीबीचा वगैरे मिळतो. मोठी बॅटरी आहे, पाच हजारची बॅटरी आहे, चायनीज व्हेरियंट आहे त्याच्यामध्ये बहुतेक पाच हजार तीनशेची आहे, इंडियामध्ये जो येणार तो पाच हजार मिली अँपियरची बॅटरी आहे, नाईन्टी वॉट चार्जिंग आहे, हायेस्ट सेटिंग वरती तुम्ही गेमिंग वगैरे करू शकाल, Hyper O S out of the box येतं. आता अपडेट्स किती मिळेल माहित नाही, पण कमीत कमी तीन चार वर्षाचे तुम्हाला अपडेट्स मिळतील. ब्लोटवेअर वगैरे नाही, फीचर्स तुम्हाला एक स्मार्टफोन you I वरती जे काय पाहिजे ते सगळे आहेत. कनेक्टिव्हिटीच्या बाबतीत सगळे कनेक्टिव्हिटी ऑप्शन आहेत. इनफॅक्ट वायफाय सेव्हनचा सपोर्ट येतो, ब्लूटूथ फाईव्ह पॉईंट फोर आहे याच्यामध्ये, एन एफ सी वगैरे आहे, मल्टीमीडियासाठी जबरदस्त डिस्प्ले आहे, पण हो स्टीरिओ स्पीकर सुद्धा आहे जे डॉल्बी विजन, डॉल्बी ॲटमॉसला वगैरे सपोर्ट करतात. जबरदस्त मल्टीमीडिया फोन सुद्धा आहे, सेन्सर सगळे आहेत, इन डिस्प्ले फिंगरप्रिंट सेन्सर आहे, फेस अनलॉक आहे, एव्हरीथिंग वर्क्स वेल. म्हणजे एका फ्लॅगशिप फोन मध्ये तुम्हाला एक जबरदस्त परफॉर्मन्स पाहिजे, जबरदस्त डिस्प्ले पाहिजे आणि कॅमेरा नेक्स्ट लेवलचा पाहिजे, तर तो आहे Xiaomi fourteen Ultra. हो थोडा हेवी आहे, थोडा फ्रंटला असं म्हणजे असं वाटतं, पण डिझाईन मला आवडलेली आहे. ह्याच्यामध्ये Xiaomi fourteen Pro जो आहे ना त्याच्यामध्ये टायटेनियम फ्रेम येते, पण ह्याच्यामध्ये अल्युमिनियम फ्रेम आहे. बहुतेक लाईट करायला केलंय का काय करायला केलं माहित नाही, पण हो मेटल सँडविच डिझाईन वगैरे आहे, गोरिल्ला ग्लासचं प्रोटेक्शन आहे, बाकी सगळे मागं वेगन लेदर येतात, दोन कलर्स येतात बेसिकली, हा एक व्हाईट कलर आहे आणि एक ग्रे कलरचा आहे जो आम्ही एम डब्ल्यू सी मध्ये बघितलेला. दोन्ही चांगले दिसतात, पण हायलाईट ह्याचं इव्हन परफॉर्मन्स किंवा डिस्प्लेपेक्षा कॅमेरा. म्हणजे हा एक कॅमेरा बहुतेक आयफोनचे फोटो जर का आम्हाला कम्पेअर करायचं आहे अजूनही की जर का एस ट्वेंटी फोर अल्ट्रा किंवा आयफोनचा जो आयफोन फिफ्टीन प्रो मॅक्स आहे याच्याबरोबर जर का कम्पेअर केलं तर हा कसा स्टँड होतो. पण आत्ता जेवढं बघितलं, अजून कम्पेअर केलेलं नाही, पण आत्ता जेवढं बघितलं माझ्या हिशोबाने जबरदस्त फोटो काढतो. म्हणजे व्हिडिओच्या बाबतीत बहुतेक आयफोन फिफ्टीन थोडा बहुतेक चांगला असेल असं वाटतंय, अजून कम्पेअर केलेलं नाहीये, पण त्या कम्पॅरिझनसाठी थांबा नक्की आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. This is what Xiaomi fourteen Ultra is. किती लोक घेणार आहेत तुमच्यामधली नक्की खाली सांगा कमेंट्समध्ये. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.